तरुणाला उडवलेला आहे. वाघोलीकडे जाणारा बस चालक हा दारूच्या नशेमध्ये होता. मद्यधुंद P M P L बस चालकानं दुचाकीस्वाराला चिरडलंय. अपघातात तरुणाच्या डोक्याला गंभीर मार लागला, उपचार सुरू आहे. वाघोलीकडे जाणारा बस चालक हा दारूच्या नशेमध्ये होता आणि त्याने आता त्या दुचाकीस्वाराला चिरडलेल्या दुचाकीस्वारावरती सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर आपल्यासोबत जोडले. ज्ञानेश्वर, पुण्यात मद्यधुंद बस चालकानं तरुण तरुणाला उडवलेला आहे, तरुणावरती उपचार सुरू आहेत. ही नेमकी घटना कशी घडली आणि त्या तरुणाची सध्या प्रकृती कशी आहे?
आपण आता जो व्हिडिओ पाहतोय हा रात्रीच्या सुमारास घडलेला प्रकार आहे. मद्यधुंद बस चालकानं तरुणाला उडवल्याची घटना. वाघोलीकडे जाणारा जो बस चालक होता तो दारूच्या नशेत होता आणि त्यानं पीएमपीएमएलच्या बस चालकानं दुचाकी स्वाराला उडवलेला आहे. ही बस जी आहे ती शहरातून वाघोलीच्या दिशेनं चाललेली होती आणि याच अपघातात जो तरुण आहे तो गंभीर जखमी झालेला आहे. त्याच्या डोक्याला जबर मार लागलेला आहे. त्याला जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्याच्यावरती सध्या उपचार देखील सुरू आहेत आणि या सगळ्या संबंधानं जी कारवाई आहे ती वाघोली पोलिसांकडून केली जाते.
नक्कीच ज्ञानेश्वर, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण अशा माहितीबद्दल. तर वाघोलीकडे जाणारा बस चालक हा दारूच्या नशेमध्ये होता आणि त्या ठिकाणी त्याने दुचाकीस्वाराला चिरडलं.